पूर्ण कॉटन बेसिस वरती आर्टिकल असणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये असणार आहे. बघू शकता तुम्ही येलो कलरचा टॉप आहे आणि लाईट ग्रीन कलरची जी पॅन्ट आहे, बॉटम आहे, तो तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. सायझेसची जर गोष्ट करू यामध्ये तुम्हाला एम पासून तर ट्रिपल एक्सेल पर्यंतची सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. कॉटनच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय आणि स्पेशली याचा जो फर्मा आहे तुम्ही बघू शकता आणि सॉफ्ट, एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला फक्त वन नाईन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटून जातात. अशा प्रकारची प्रीमियम पॅकेजिंग तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला प्लस कॅटलॉगही प्रोव्हाइड केलं जाणार आहे. बघू शकता नाईट सूटची गोष्ट करू तर तुम्ही बघू शकता कॉटनचा हा फॅब्रिक असणार आहे आणि बॉटम जे असणार आहे पूर्ण होजरी मटेरियल मटेरियल मध्ये असणार आहे. बघू शकतात एकदम इम्पोर्टेड फॅब्रिक असणार आहे. इथे बघू शकतात पूर्ण होजरी मटेरियल असणार आहे आणि त्यावरती तुम्हाला टी शर्ट वरती अशा प्रकारची प्रिंट भेटून जाणार आहे आणि सेम ॲज अ प्रिंट तुम्हाला बॉटम जे आहे बॉटम वरती सुद्धा ही भेटून जाणार आहे. हा जो मटेरियल असणार आहे होजरी मटेरियल असणार आहे, ज्यावरती तुम्हाला अशा प्रकारे टी शर्ट, बॉटम आणि शॉर्टचं कलेक्शन भेटून जाणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी स्पेशलचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. ते तर कसलं तुम्ही इथे पाहू शकतात की तुमच्यासाठी नाईट सूटची व्हरायटी घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की आजच्या तारखेमध्ये जर तुम्ही तुमचा व्यापार करताय किंवा ऑलरेडी तुमचा सेटअप आहे त्यासाठी जर तुम्हाला प्रीमियम कलेक्शन हवे असेल ते पण तुमच्या बजेटमध्ये, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की यामध्ये खूप फायदेशीर आयटम मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं की इथे तुम्ही बघू शकता पूर्ण कॉटन बेसिसवरती आर्टिकल असणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे. बघू शकता तुम्ही येलो कलरचा टॉप आहे आणि लाईट ग्रीन कलरची जी पॅन्ट आहे, बॉटम आहे, तो तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. सायझेसची जर गोष्ट करू यामध्ये तुम्हाला एम पासून तर ट्रिपल एक्सेल पर्यंतची सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. म्हणजे की प्रत्येक या सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स सुद्धाही अवेलेबल आहेत. आणि नेक्स्ट वाला आर्टिकलची जर गोष्ट करू वापस तुम्ही इथे बघू शकतात की कॉटनच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय आणि स्पेशली याचा जो फर्मा आहे तुम्ही बघू शकतात आणि सॉफ्ट, एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे. म्हणजे की टू पीसचे जे कलेक्शन आहे ना, जसं की तुम्ही जिम वगैरे जातात आहे त्यासाठी सुद्धा ही तुम्ही आरामात वेअर करू शकतात किंवा मॉर्निंग वॉक वगैरे झालं. हे जे नाय नाईट सूटचं जे कलेक्शन आहे पहिलेच्या काळामध्ये फक्त हे जे कलेक्शन आहे ना नाईटलाच वेअर केलं जायचं, पण आजच्या तारखेमध्ये कोणी पण गर्ल्स असो, लेडीज असो किंवा एजेड थोडी लेडीज पण असो, काही प्रॉब्लेम नाही आहे, तेही हे मॉर्निंग वॉक किंवा दिवसभर घरात सुद्धाही वेअर करून आरामात फिरू शकतात. कारण की कम्फर्ट पूर्ण जे असतात ना कम्फर्टेबल फॅब्रिक आहे आणि कम्फर्टेबल पूर्ण तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे असणार आहे. जसं या फॅब्रिकची जर गोष्ट करू इम्पोर्टेड फॅब्रिक असणार आहे. यामध्ये आम्ही एक वेगळी गोष्ट केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात की राऊंड नेक असणार आहे, ज्यावरती आम्ही कट इथे दिलेला आहे आणि त्यावरती दोन बटन्सचं काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम प्रीमियम सारखा दिसतोय आणि वेअरिंग नंतरचा सुद्धा ही लुक एकदम सुंदर अशा प्रकारे येणार असेल.
आता गोष्ट की स्टार्टिंग रेंजची, तर यामध्ये तुम्हाला फक्त वन नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटून जातात. आणि सेट वाईजची जर गोष्ट करू ना तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारची प्रीमियम पॅकेजिंग तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. झिपर बॅग आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये पर्स सारखी, आणि यामध्ये तुम्हाला प्लस कॅटलॉगही प्रोव्हाइड केलं जाणार आहे. बघू शकतात म्हणजे की प्रत्येक नाईट सूट तुम्हाला कस्टमरांना ओपन करून दाखवण्याची गरज नाहीये. अशा प्रकारे तुम्ही कस्टमरांना सांगू शकता की कॅटलॉगमध्ये जे सेम प्रोडक्ट दिलेलं आहे सेम तशाच त्याच अकॉर्डिंग तुम्हाला सगळे काही प्रोडक्ट भेटून जाणार आहे. म्हणजे की प्रत्येक नाईट सूट ओपन करून दाखवण्याची गरज नाहीये, कारण की एकदा जर एक पीस किंवा दोन तीन पीसेस असे प्रकारे ओपन केले तर त्याची फिनिशिंग खराब होते. आणि सेटची जर गोष्ट करू बघू शकतात फक्त चार ते पाच पीसेसचा सेट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर असे कलर्स भेटतात कॉन्ट्रास्टमध्ये. ते पण जर कलर चार्ट आवडत असेल किंवा कलेक्शन आवडत असेल ना त्याचे स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देते आणि तुम्हाला कोणते प्रोडक्ट ठेवले पाहिजे तुमच्या एरियानुसार तेही तुम्हाला सांगते. जसं की आता या नाईट सूटची गोष्ट करू तर तुम्ही बघू शकता कॉटनचा हा फॅब्रिक असणार आहे आणि बॉटम जे असणार आहे पूर्ण हुजरी मटेरियल मटेरियलमध्ये असणार आहे. बघू शकतात एकदम इम्पॉर्टंट फॅब्रिक असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. आता जर मार्जिनची जर गोष्ट करू, एरिया वाईज मार्जिन तुमच्या एरियावरती डिपेंड असतं. जसं की हे जे कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये तुम्हाला जर अजित झोन प्रोव्हाइड करते तर यामध्ये तुम्ही आरामात पाचशे साडेपाचशे रुपयेपर्यंत सेल होतात किंवा आजच्या तारखेमध्ये लोक चांगली क्वालिटी असेल, चांगला फॅब्रिक असेल तर हजार रुपयाचं सुद्धा नाईट सूट वेअर करतात. तर ते तुम्हाला समजलं किंवा तुम्हाला पण माहिती असेल की आजच्या तारखेमध्ये फॅब्रिक जास्त इम्पॉर्टंट आहे आणि फिनिशिंग वाईज जे प्रोडक्ट असतात ते खूप जास्त इम्पॉर्टंट असतात. नेक्स्ट वाल्या आर्टिकलची जर गोष्ट करू, इथे बघू शकतात पूर्ण होजेरी मटेरियल असणार आहे आणि त्यावरती तुम्हाला टी शर्ट वरती अशा प्रकारची प्रिंट भेटून जाणार आहे आणि सेम ॲज अ प्रिंट तुम्हाला बॉटम जे आहे बॉटम वरती सुद्धा ही भेटून जाणार आहे. विथ यासोबत तुम्हाला पॉकेटही दिलं जाणार आहे. आरामात मोबाईल वगैरे ठेवू शकतात. सेट वाईज परचेस करावा लागणार आहे. आता जसं गोष्ट करू थ्री पीसची, तर आता लोक म्हणाल की बाई थ्री पीस तो मॉडेल जे असतात बेडरूम आयटम असतात त्यामध्ये असतात, पण थ्री पीसची जर गोष्ट करू तर नाईट सूटमध्ये सुद्धा ही तुम्ही इथे बघू शकतात की हा जो मटेरियल असणार आहे होजेरी मटेरियल असणार आहे, ज्यावरती तुम्हाला अशा प्रकारे टी शर्ट, बॉटम आणि शॉर्टचं कलेक्शन भेटून जाणार आहे. हेही कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहे. आता बिझनेस विषयी गोष्ट करूया तर बिझनेस म्हणजे की कसं की काही लोकांकडे पैसा आहे पण त्यांना कपड्याची नॉलेज नाही आहे आणि ज्यांच्याकडे कपड्याची नॉलेज आहे त्यांच्याकडे पैसा कमी पडतो. बट तुम्हाला माहिती असेल की आजच्या तारखेमध्ये बिझनेस करणं खूप इझी झालेलं आहे आणि तुम्हाला पण जर मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये जर तुम्ही कलेक्शन शोधताय किंवा तुम्ही दिल्ली, मुंबई इकडच्या ठिकाणाहून कलेक्शन आणताय, आसपासच्या ठिकाणाहून कलेक्शन आणताय, तर तुम्हाला माहितीच असेल की सुरतमध्येच कपडा बनतो आणि इथूनच कपडा बनल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातात, जिथे तुम्हाला जे डाईंग वगैरे म्हणजे असं म्हणतात ना की डाईंग वगैरे ही जी प्रिंट वगैरे असते ती दुसऱ्या ठिकाणी होते. आणि मग तुम्हाला अंदाजा येत असेल की हे जे रेंजमध्ये कलेक्शन तुम्हाला सुरतमध्ये ज्या रेंजमध्ये कलेक्शन प्रोव्हाइड केले जातात ते दुसऱ्या ठिकाणी नाही होत. कधी पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असेल तर अशा मॅन्युफॅक्चरर सोबत जुडा जिथे तुम्हाला कलेक्शन सोबतच क्वालिटी पण चांगली भेटेल. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.